अ, ही सह्याद्री farmer producer company येथे magnet प्रकल्पाअंतर्गत एक दोन दिवसीय कार्यशाळा इथे अ, आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये आज अ, या काल आणि आजच्या याच्यामध्ये एक खूप साऱ्या गोष्टी अशा आम्हाला शिकायला मिळाल्या की ज्या आमच्या स्वतःच्या प्रोड्युसर कंपनीमध्ये आम्ही इम्प्लिमेंट करू शकतो. जसं आता मार्केटिंग झालं, फायनान्स झालं, अकाउंटिंग झालं, काही गोष्टी अशा आहेत का की ज्या अ, साध्या छोट्या कंपन्यांना मॅनेजमेंट करता येत नाही. ते मॅनेजमेंट कसं करायचं, मार्केटिंग कसं करायचं, प्रोसेसिंगच्या अपॉर्च्युनिटीज कशा ग्रास्प करायच्या, एक्सपोर्टच्या अपॉर्च्युनिटी कशा ग्रास्प करायच्या, या सर्व गोष्टी आम्हाला या अ, एक दोन दिवसाच्या ट्रेनिंग सेशनमध्ये आम्हाला शिकवण्यात आला. याचबरोबर सॉफ्ट स्किल, हार्ड स्किल या काही गोष्टी आहेत. अ, त्यानंतर फायनान्स रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला इथे चांगल्या प्रकारे शिकवण्यात आला. इथलं क्लायमेट, एन्व्हायरमेंट, एक अ, उत्तेजना अ, प्राप्त होते इथे. अ, जेव्हा आपण अ, अ, पाहतो आणि काम करतो तेव्हा इथे एक वेगळा आनंद इथे आम्हाला आलेला आहे आणि इथल्या सर्व काही गोष्टी कॅप्चर करून आम्ही आमच्या कंपनीमध्ये इम्प्लिमेंट करण्यासाठी आम्ही अ, उत्साहित आहोत, प्रोत्साहित आहोत आणि आम्ही त्या गोष्टी नक्कीच करणार.